माझ्यासाठी आजचा दिवस अतिशय भाग्यशाली आहे तो असा की गेले अनेक वर्ष पन्नासहून अनेक वर्ष मी एक मिशन मनात धरले होते असे अनेक मिशन होते पण हे मिशन माझ्या दृष्टीनं मी एवढा मोठा ग्रंथ लिहिला दोन हजार तरी मला त्याची आपुलवाई वाटत नाही कारण शाहू महाराजांवर लिहिणारे बरेच आहे त्यातला मी एक आहे मी काम जरी केलं असत पण महाराणी ताराबाईवर लिहिणार कोण नाही शिवपुत्र राजाराम महाराजांवर लिहिणारं कोणी नाही आहे ही जी उपेक्षित व्यक्तिमत्व कोण त्यावर मी व्हॅस ठरवलं आपणाला मी सांगू इच्छितो की माझ्यामधला संशोधक आता एक दिवसात घडलेला नाही या ठिकाणी मला माझे पहिले गुरु डॉक्टर अप्पासाहेब पवार यांची आठवण कृतज्ञतापूर्वक मी त्यांचं स्मरण करतो ते एवढ्यासाठी की वयाच्या बावीसाव्या तेविसाव्या वर्षी त्यांनी माझ्या हातामध्ये ऐतिहासिक कागदपत्र दिले शिवकालीन कागदपत्र दिले आणि मला अशा एका मार्गावर सोडलं चल मार्गावर पुढे चाल आपोआपच मी संशोधन हा पहिला श्रेय माझ्या गुरुला आहे तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे पासष्ट सालची गोष्ट मी सांगतोय तुम्हाला पूर्वी मी वयाच्या तेविसाव्या वर्षी आता मध्ये पवार साहेबांनी दिलेली कागदपत्र घेऊन जसं जमेल तसं संशोधन करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पाच वर्ष ती होती माझ्यातला जो काही थोडा बहुत संशोधक असेल तो त्यांच्यामुळे निर्माण झाला आणि मग माझ्या डोक्यामध्ये असं असा एक विचार आला की यार, यार मी मी या राणीचं चरित्र हिरंग पाहिजे हा विचार डॉक्टर पवारांच्याही डोक्यामध्ये होता पण दुर्दैवाने त्यांना तसा वेळ मिळाला नाही मी म्हटलं आपल्या गुरुनी जे मिशन डोळ्यासमोर ठेवलं होतं ते आपण उचलूया आणि गेले साठ वर्ष मी या महाराणी ताराबाईंचा विचार डोक्यामध्ये घेऊन वावरत आहे म्हणून मिशन माझं जे आहे आणि मी ज्या वेळेला हा ग्रंथ तो तेवीस साली पूर्ण झाला त्यावेळेला प्रस्तावना लिहायला बसून प्रस्तावना लिहित असताना वेगळ्या प्रकारची सुरुवात काहीतरी करावी असं माझ्या मुद्द्यामध्ये आणि म्हणून ताराबाईंच्या संदर्भामध्ये मला एक अनुभव आला मुलींच्या शाळेमध्ये तो पहिल्यांदा मी सांगितला जुन्नर जवळ एक मोठं गाव आहे नारायण गाव मला वाटत तिथे एक फार मोठी शाळा आहे तीन चार हजार विद्यार्थ्यांनी माझ्या मित्राच्या विशेष त्या ठिकाणी शिक्षिका होत्या त्या म्हणाले पाच मिनिटं येऊन जावा आमच्या शाळेमध्ये आशीर्वाद पूर्वक मी गेलो नाही म्हणता आलं नाही मला कॉरिडॉर मध्ये इकडे दोन हजार इकडे दोन हजार मुली बसवल्या मग कुठून तरी सुरुवात करायची म्हणून मी मुली म्हणालो मुलीनो तुम्हाला इतिहासातल्या किती राण्या माहीत आहेत नाव सांगा झाशीची राणी पहिलं उत्तर दुसरं चांदली आणि अशा प्रकारची अनेक राण्यांची नावं त्यांनी सांगितली आणखीन काही आणखीन काही असं खोदून खोदून मी विचारलो तर मुली शांत नसल्या एकाही मुलीनं एकाही मुलीनं महाराणी ताराबाईंच नाव घेतलं नाही आहे लक्षात आम्हा मंडळी पराभव या पिढीला आम्ही ताराबाई शिकवली नाही ताराबाई काय होती एकवीस वर्षापूर्वी माझ्याकडे अमेरिकन अमेरिकन विचा, विचार विचारवंत अमेरिकन इतिहासकार माझ्याकडे आला डॉक्टर एकवीस वर्षापूर्वी त्यावेळेला इतर काही गोष्टी बोलत असताना मी त्याला एक प्रश्न विचारला की डॉक्टर इटल मला तुम्ही सांगा की महाराणी ताराबाई सारख्या एका चमुक्या राज्याची राणी औरंगजेबा सारख्या बावीस सुब्याचे राज्य असणाऱ्या जगातील मराठ सम्राटाशी संघर्ष करते लष्करी संघर्ष फक्त राजकीय लष्करी संघर्ष करते आणि एक वर्ष दोन वर्ष नव्हे तर सात वर्ष करते असं उदाहरण जगाच्या इतिहासात आहे काय बंधू बघून तो क्षणवर थांबला आणि म्हणाला देर इज नो प्यार इन जगाच्या इतिहासामध्ये या स्त्रीला या स्त्रीला आहे? तुलना करावी अशी स्थिर झालेली नाही असेल तर आमच्या मुलीला ताराबाई का माहीत ता असू नये ही खंत व्यक्त करून मी प्रस्ताव राहिलेली आहे जे मिशन मी म्हणाल होते हे मिशन आहे की शिवाजी महाराज की जे सगळेच म्हणतात तो आता छत्रपती संभाजी महाराजांना पण चांगले दिवस आले कोणी त्यांना धर्मवीर म्हणतो कोणी त्यांना स्वातंत्र्यवीर म्हणत पण संभाजीराजांची जी प्रतिमा होती पूर्वी जे पाऊनशे वर्षापूर्वी ती स्वच्छ झालेली आहे तेजस्वी पण आमच्या राजाराम महाराज आणि ताराबाई साहेब हे इतिहासकार नाव सुद्धा घेत नाहीत एक दोन पानामध्ये गुंडाळतात आणि लगेच मुळी मारतात बाळाजी विश्वनाथावर नंतर पेशव्यावर नानासाहेबावर नाना फडणीसावर आणि मग नंतर महाजी शिंद्यावर आणि शेवटी येतात ज्याने राज्य बोलवलं हे राज्य स्थापन केलं कुणी छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचं संरक्षण कुणी केलं त्यांच्या पुत्रांनी केलं छत्रपती राजारा महाराज छत्रपती याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांची स्नुषा छत्रपतींची स्नुषा ही परंपरा तुमच्याकडे आलेली आहे नारावांची परंपरा तेव्हा या या दोन राज्यकर्त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं के याच कारण मी सांगितलं दू, सांगेल याच कारण असं होत की या राणीनं आयुष्याच्या अखेरच्या पर्वामध्ये पेशव्यांना विरोध केला पण ज्या राणीनं सात वर्ष लढा केला ते पर होत स्वातंत्र्य युद्धाच मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धाच औरंगजेब आला चार लाख फौजेनिशी आला औरंगजेबाच्या सावढी तीन हजार होते हत्ती होती लक्षात एका हत्तीला किती चारा लागतो बघा ऊट होते धुडी होती हे सगळं जर बघितलं तर तेवढा आपण अशा प्रकारचा सरंजाम घेऊन तो कार्यदक्षिणे त्याच्याशी संभाजी महाराज नऊ वर्ष घडले त्याच्याशी राजाराम महाराज अकरा वर्ष घडले आणि ताराबाई साहेब शेवटच्या पर्वामध्ये सात वर्ष घडले असामान्य पराक्रम तिनं करशेषत ताराबाईच्यावर ज्यांनी औरंगजेबाचे इतिहास लिहिले त्या इतिहासामध्ये एक दोन तीन दोन तीन पॅरेग्राफ ताराबाईंच्या वर खाफी खान हा सगळ्यात कडवा शिवाजी महाराजांना शिवाय देणारा संभाजी महाराजांना शिवाय देणारा राजाराम वासी पासून तो सुरुवात करतो हे विशेषण लावतो आपल्या आपल्याकडचं ऍडव्होकेट वगैरे असतात त्याप्रमाणे तो नाव उच्चारताना शिवाजी म्हणत नाही शिवा म्हणतो संताजी म्हणत नाही संता म्हणतो आणि त्याला नरकवाशी म्हणतो कारण फक्त uh, हेच इस इस्लामचेच अनुयायी हे स्वर्गात जात बाकीचे सगळे नरकात ही त्याची फिलॉसॉफी आहे असा हा खापी म्हणतो की ही विलक्षण विलक्षण हुशार आणि शहाणी इंटेलिजंट अँड वाईस मित्रांनो इंटेलिजन्स आणि विजडम याच्यातला फरक तुम्ही जाणून घ्या माणूस इंटेलिजंट असतो पण शहाणा असं नाही ही राणी इंटेलिजंट पण आहे आणि वाईस पण आहे राज्यकर्त्यानं या दोन गोष्टी जवळ असल्या पाहिजे आणि तो म्हणतो पुन की या राणीनं आपल्या कारकिर्दीमध्ये सैन्याचं नेतृत्व केलेलं आहे मोहिमांचं आयोजन केलेलं आहे उत्कृष्टपणे या राणीच्या कारकिर्दीमध्ये काय म्हणतो पहा मी वाचूनच दाखवतो तुम्हाला ताराबाई ही राजारामणाची थोरडी राणी होय ती अतिशय बुद्धिमान आणि शहाणी होती सैनिकी प्रशासन आणि राज्यकारभार या बाबतीत तिचा लौकिक पतीच्याच हयातीमध्ये झाला होता पतीच्या हयाती चिंजीला ताराबाईने दक्षिणेत विलक्षण धामधूम उडवली त्या तिच्या सैन्याच्या नेतृत्वाचे अनेक लोक म्हणतात की त्या राजवाड्यातच बसत होत्या त्याला उत्तर आहे हे इतिहास आणि ते ही शत्रूचा इतिहास कराच मित्र आपला इतिहास हो लिहिला आहे तो शत्रू लिहिला आहे आपल्या बापजेद्यांनी तलवारी गाजवल्या इतिहास लिहिला नाही त्याची फळं भोगतोय आम्ही पण आता तो दुरुस्त करता येत नाही सैन्याच्या नेतृत्वाचे व मोहिमांच्या व्यवस्थेचे जे गुण प्रकट झाले त्यामुळे मराठ्यांचे मुघली सुभावे आक्रमण दिवसे दिवस वाढतच गेले आणखे एक दोन अवतरण तुम्हाला वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात ये की त्या काळामधले लोक ताराबाईंच्या संदर्भामध्ये काय विचार करत होते काय प्रतिमा ताराबाईंची त्यांच्या त्यांच्या मनामध्ये होती काय गोष्टी त्यांच्या कानावर पडत होत्या पराक्रमाच्या मनुची नावाचा इटालियन प्रवासी आहे तो औरंगजेबाच्या लष्करात आहे इकडे फिरतोय तिकडे फिरतोय त्याने चार खंडामध्ये स्टोरी डो मोफत चार खंडात मुघलांचा इतिहास गेला जी चरित्र जी चित्र आपण पाहतो औरंगजेबाचं चित्र शिवाजी महाराजांचं चित्र हे त्या मनशीच्या ग्रंथ्यामध्ये म्हणून त्यांनी राज्य केले ना आपल्यावर आमच्या हो। आम बैगी कुणी काय केले तो बोलूची काय म्हणतो बघा या सुमारास सतराशे चारच्या सुमारास मराठ्यांची राणी ही फारच शक्तिशाली बनलेली आहे तिच्याजवळ एक लाख घोडदळ आहे ला औरंगजेबाला प्रतिकार करून त्याच्या पराक्रमाला आव्हान देण्याची धाडस ती करत आहे औरंगजेब बादशाह हिंदुस्थानातील आता हे वाक्य पहा काळजीपूर्वक औरंगजेब बादशाह हिंदुस्थानातील इतर सत्ताशी जसा वागत असे म्हणजे त्यांच्यावर आक्रमण करत असेल त्यांच्यावर खंडणी बसत असे तसेच आता मराठीची ही राणी बादशाहशी वागत आहे म्हणजे एक काळ असा होता की औरंगजेब आक्रमण करत होता पण का गेला निघून शिवाजी महाराजांच्या सुरसेनं औरंगेबा औरंगजेबाच्या अनेक सूब्यावर आक्रमण आता मराठ्यांची मुघलांची मराठ्यांना किंचितही भेटी राहिली नसून ते एखाद्या जे दक्षिणेत दक्षिणे वावरत असतात सगळी दक्षिणापर्यंत फिरल्या या आविर्भावात हो मराठे फिरतायत आणि दहावीस नव्हे दोन तीन हजार नव्हे तीस तीस पस्तीस पस्तीस पस हजार पाऊस तेव्हा एकदा औरंगजेबा खान फिरोचक बहादूर या आपल्या आवडत्या सरदाराला पत्र लिहिलेली मनातली मनातली भावना कुणाला तरी व्यक्त करायला लागत प्रत्येकाला असं वाटतं की काय काय ते आपल्या मित्राला सांगावं वगैरे तसं या फिरोजंद बहादूरला या औरंगजेबाने काय गेले बा शिवाजी व त्याचे मुलगे जिवंत असेपर्यंत बारा हजार पेक्षा अधिक स्वार असल्याचे माझ्या ऐकिवात नव्हते आणि आता तर मला पुन्हा पुन्हा कळवत कळवले जात आहे पुन्हा पुन्हा कळवण्यात येते की हलकट गरिमांची म्हणजे ताराबाईची मराठ्यांची हलकट गरिमांची तीस हजार चाळीचाळीस हजार स्वारांची सैन्य सर्वत्र पसरलेली आहे सर्व दक्षिण पसरलेली आहे माळवा गुजरात या प्रांती जात आहे औरंगजेब जे बोलते लक्षात या, बोल या प्रतिस्पर्ध्यांचे म्हणजे मराठ्यांचे म्हणजे ताराबाईंचे सैन्य दोन लाख स्वरापर्यंत जावे पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे तो या फिरोजिंगला म्हणतो अरे हे मराठे हे काय प्रकरण आहे गुढच आहे मला वाँचे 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 वाँचे। हे कोड आहे मला सुटत नाही सव्वीस वर्ष झाला तर मराठे काय हे त्याला नाही मराठ्यांना तो भिगार समजत आला मराठ्यांना तो चोर समजत आला एक बातमीपत्र त्याच्या दरबारचं आहे त्यात म्हणतो की या मराठ्यांनी एवढं दमवलेलं आहे हे जोर आहेत चालेल हे काय करतात त्याच्या डोक्यात काहीच नाही आम्ही स्वराज्यासाठी लढतोय स्वातंत्र्यासाठी लढतो हे नाहीये तो पाहतो की त्याची शहरं नगरं लुटली जातात त्याचे सरदार कैदेत पडतात दंड भरतात दोन दोन दो, तीन तीन लाख रुपये हे तो डोळ्यानं पाहत आहे आणि दररोज बातम्या येत आहेत किंवा तो म्हणतो की आजपासून सर्व अधिकाऱ्यांना कळवा हरकऱ्यानं कळवा म्हणजे बातमी करावी की मराठ्यांचा उल्लेख चोर म्हणून करावा मराठ्यांचा उल्लेख चोर म्हणून करावा आणि मग पुढच्या आठवड्यापासून बातमीदार बातम्या पाठवू लागले हे अमुक प्रदेशामध्ये पण पाच हजार चोर आले आता पाच हजार काय चोर असतात पण मराठीचा तो अशा प्रकारचा निर्देश करतो हलकट मग मला इतिहासातील मेपोलेची आठवण कुणाला येऊ जे ज्यांनी इतिहास वाचलाय नेपोलियन एोणीशे आठ साली स्पेन वर सुरे स्पेन गरीब हो नेपोलियन म्हणाला ही दरिद्री माणसं आहेत ह्यांना जिंकायला काय आपण सहजासहजी जिंकू आणि धरपोक्ती केली की तुम्ही म्हणत असा की कि किमान ऐंशी हजार सैन्य स्पेन जिंकायला लागले तर मी स्पेन जिंकण्याच्या भानगडीत पडणार नाही ऐंशी हजार अहो बारा हजार सैनिक पुरेस बारा हजार एक अठराशे आठ साली त्यानं स्पेन वर स्वारी केलं स्पेनिशनी माघार माघार घेत घेत गरीबी काव्याने युद्ध सुरू केलं किती वर्ष चौदा सालापर्यंत किती सैन्य खर्च पडलं ज्या लोकांना तो भिकार म्हणत होता त्या लोकांनी त्याचं सात लक्ष सैन्यकारक औरंगजेब जो आला तर ना चार लक्ष फौज घेऊन ते काही कायम चार लक्ष राहिली नाही ते बनायचे दुसरे यायचे खापी खाण्याला म्हटलेलं आहे कि काही लोकांनी जे काही मुलांनी इथे एक पिढीच निर्माण झाली औरंगजेबाच्या छावणीमध्येच वाटली त्यांनी तंबूच फक्त पाहिले त्यांनी दिल्लीचे राजवाडी नाही पाहिले आणि औरंगजेब हा दिल्लीला परत गेला नाही फार शाणा होता थोडाफार त्याच्या लक्षात आलं की आता जर आपण दिल्लीला गेलो तर महाराणी ताराबाईच्याकडून मार खाल्लेला मराठ्यांच्याकडून मार खाल्लेला पराजित झालेला पराभूत झालेला हा बादशा आहे टपूनच बसलो केवळ टपूनच बसले की जात शीख हे सगळे लोक टपून बसले की केव्हा हेत त्याला माहित होतं की आपण जर पराभूत होऊन गेलो त्यापेक्षा लढत राहू शेवटपर्यंत लढत राहू आणि पण तो लढत नाही जीत आहे जिद्द आहे शहाऐंशी वर्षाचा तो आहे आणि ताराबाई साहेब जेव्हा आता मध्ये सुत्र आली त्यांच्या त्यावेळा तो ब्याऐंशी वर्षाचा आहे इतका अनुभवी आहे तो इतकं असूनही त्याच्या विरोधामध्ये त्याच्या मुलांनी दंड केले नाही आहे शेवटी मी आपल्याला सांगू इच्छितो की, यास की या ग्रंथामध्ये मी सिद्ध केलेलं आहे कागदोपत्री सिद्ध केलेलं आहे आणि ते या मराठ्यांच्या इतिहासातील की फॅक्टतो छत्रपती इतिहासामध्ये आणि राजशास्त्रामध्ये संज्ञा आहेत बी फॅक्टो आणि डी जिडे म्हणजे नाममात्र जे पुढे छत्रपतीला बनवलं सातारच्या छत्रपतीला पेशिवानी नामात्र डी फॅक्ट म्हणजे प्रत्यक्षात ज्या वेळेला चार वर्षाच्या मुलाला मांडीवर ठेवून ताराबाईंनी तलवार हाती घेतली त्यावेळी त्या डी फॅक्ट होत्या लक्षात घ्या ही फॅक्ट ऑफ छत्रपती आणि नंतर जेव्हा त्या सातारवर सातारगडावर त्यांचं वास्तव्य झालं त्यावेळेला त्यांनी पाहिलं की शाहू महाराजांच्या काळामधले सगळे अधिकार छत्रपतींचे नाना ना हे नानासाहेब पेशव्यानं गिळंकृत केलेले आहे नानासाहेब पेशवे तेव्हा नाणासाहेब केशव्याच्या विरुद्ध तिनं आघाडी आहे पोर्तुगीज फ्रेंच निजाम कर्नाटकातील राजे या सगळ्यांच्या आधी इथले असंतुष्ट या सगळ्यांच्या आघाडी महाराणी ताराबाई त्या करा पंचाहत्तर वर्ष असताना पंचाहत्तराव्या वर्षी आणि नानासाहेब पेशव्याशी संघर्ष केला दोन वर्ष संघर्ष केला ताराबाईंच एवढंच म्हणणं होत की पूर्वी जसे तुम्ही शाहू महाराजांना मानत होता शाहू महाराजांची प्रतिष्ठा राखत होता तसं आता आमची प्रतिष्ठा राखा आम्हाला काय तुमचं राज्य नको आहे राज्य तुम्ही करा सुख नव हो। पण छत्रपतीची प्रतिष्ठा राखा ना शेवटी नानासाहेब पेशव्याला कबूल करावं हो लागलं की आम्ही तुमच्या आज्ञेतच राहू <laughs> त्या कालापासून महाराणी ताराबाई डिफेक्ट छत्रपती प्रमाण साकारच्या करावं तो खास दरबार भरवायच्या खास इनामा द्यायच्या रेव्हन्यू कलेक्शन व्हायचं जणू काय त्या राणीच होत्या छोट्याशा प्रदेशात काय राम पण स्वाभिमानानं ती राणी राहिली प्रतिष्ठेनं ती राहिली सातारच्या गादीची प्रतिष्ठा ही महाराणी तराबाईनी मिळवून दिली आणि म्हणून ही प्रतिमा मला महाराष्ट्राच्या समोर मांडायची ही प्रतिमा आहे एका लढवय्या स्त्रीची एका लढवय्या मुलीची आणि आम्ही सगळी मंडळी बळीश बाभू आंबेडकरवादी जी आहोत ती सगळी स्त्री पुरुष समतेची भाषा आहे आणि म्हणून एवढी मोठी पराकामी स्त्री अरे आम्हाला माहीत नाही आम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे जगाच्या इतिहासात एवढी मोठी स्त्री झाली नाही ती तुमच्याच या महाराष्ट्रात झाली या पन्हाळगडावर तिने राज्य केलं ती ती त्याची राजधानी आणि म्हणून शेवटी मी या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत या सर्वांना मी विनंती करतोय की ज्या गडावरून तारा राणीनं राज्य केलं ज्या गडावरून तारा राणी राणीनं स्वराच्यावरच आक्रमण परतवून लावलं त्या गडावर महाराणी ताराबाईंचा पुतळा नाही आहे तो व्हावा तो व्हावा अशी माझी एक शेवटची मनिष आहे आपण सर्व प्रतिनिधींनी महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण एकत्र यावं आणि त्या ठिकाणी कसा सुदैवाने जागा चांगली आहे आरामी तारामीचा राजवाडा आहे तो मोठं पटांगण आहे आणि त्याच्या त्याच्या एका बाजूला स्टेज आहे त्या स्टेजवर तुम्ही चार उभा कर कळू देत लोकांना आणि शिवा कशी कोण कळू देत लोकांना तो आम्ही सांगितलेला आहे लक्षात त्या ह्याच्यामध्ये मी जात नाही शिवा कथा चौथीच्या पुस्तकात मी घातलेली आहे आणि मी घातल्यामुळे शिवाकाशी आज महाराष्ट्रातल्या सगळ्या मुला मुलींना माहिती नाही या गडावर हजारो मुलं येतात हे पाहतात शिवाकाशी कोण विचारत शिवाक नाही लक्षात आई पाजी प्रभू देशपांडेंचा पुतळा पाहिल्यानंतर पाजी प्रभू कोण विचारत नाही शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर शिवाजी महाराज कोण हे विचारत नाही मला असं वाटतं की महाराणी तारावींचा पुतळा पाहिल्यानंतर ह्या महाराणी ताराबाई आहेत असं आमच्या पुढच्या पिढीला सुद्धा वाटलं पाहिजे बोलून मी थांबतो परत खूप खूप अभिमान वाटतो आनंद झालेला आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज तुम्ही उभे आहात काही भगिनी सुद्धा हिरवळीवर उभे आहेत आता त्यांना आम्ही खुर्ची देऊ शकत नाही त्या सर्वांचं मी आभार मानतो कृतज्ञतापूर्वक आणि हे सगळं घडवून आमच्या शाहू महाराज विद्यमान शाहू महाराजांनी आणलं त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करून मी रजा करतो